कोपरगाव तालुक्यातील मौजे शिरसगाव येथील तब्बल 25 वर्षापासून रखडलेला दोन शेतकऱ्यांमधील शेताचा रस्ता आज अखेर कोपरगाव तालुक्याचे तहसीलदार महेश सावंत यांच्या मध्यस्थीने रस्ता खुला करण्यात प्रशासनाला यश आले असून दोन्ही शेतकऱ्यांनी प्रशासनाचे आभार मानले आहे. पालखेड चारी 1L minor हद्दीतील हा रस्ता 25 ते 30 शेतकऱ्यांचा विचार करून तसेच तहसीलदार साहेब यांनी मार्गदर्शन केल्याने याला यश आल्याचे देखील शेतकऱ्यांनी सांगितले आहे. विशेष म्हणजे दोन्ही शेतकरी बोडखे आणि गायकवाड हे एकमेकांचे नातलग असल्याने तहसीलदार साहेब व त्यांच्या प्रशासनाने दोन्ही कुटुंबियांना एकत्र आणत हा रस्ता खुला केल्याने सर्व शेतकऱ्यांना या रस्त्याचा लाभ मिळणार असल्याची माहिती तहसीलदारांनी दिली आहे. तसाच हा रस्ता बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे येथील लाभार्थी शेतकरी वारंवार विद्यमान आमदार आशुतोष काळे यांच्याकडे देखील पाठपुरावा करत होते. तसे आमदारांनी देखील सहकार्य केल्याची माहिती मिळत आहे. याप्रसंगी कोपरगाव येथील महसूल विभागाचे मंडलाधिकारी, तलाठी व महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
त्याचा मुळात वाद होता. हा पूर्वीपासूनचा जो रस्ता होता तो दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी थोडं थोडं कालांतरात म्हणजे काळाच्या ओघामध्ये थोडं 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 कोरत गेल्यामुळं दोन्हीकडनंही अतिक्रमण त्या रस्त्यावर झालेलं होतं. आणि माझी हद्द का तुझी हद्द या प्रश्नामध्ये मागच्या 20 ते 25 वर्षापासून या ठिकाणच्या 38 शेतकरी फॅमिली आहेत माझ्याकडे ऑन ऍप्लिकेशन आलेल्या आणि त्या व्यतिरिक्त काही लाभार्थी या ठिकाणचे असतील तर ते असे 40-50 शेतकरी फॅमिलीज आहेत. या जवळपास 40-50 शेतकरी फॅमिलीचे रोज 4-5 लोक जरी म्हटलं तरी जवळपास 250 ते 275 लोकांचा दररोजचा जाण्या येण्याचा हा प्रश्न निर्माण झालेला होता. आम्ही या ठिकाणी मागच्या महिन्यामध्ये एक बैठक घेतली. समक्ष मी पूर्ण 2 किलोमीटर रस्त्याची फिरून शेतकऱ्यांसोबत पाहणी केली. हेच माझ्या ठिकाणी या सोबतच आहेत, या बाजूचे हे शेतकरी आहेत आणि दुसऱ्या बाजूचे कुठे गेले गायकवाड, हे शेतकरी आहेत. या दोघांनाही समजून सांगितलं, गावकऱ्यांना बाकीच्याही समजून सांगितलं आणि सर्वांनी तो रस्ता सहमतीनं मोकळा करण्याचं मान्य केलं. त्याचे दुष्परिणाम जो रस्ता बंद झाल्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना भोगावे लागतात. कोर्ट कचेऱ्या, वकील लावणं, पोलीस केसेस होणं या शेतकऱ्यांना न परवडणाऱ्या गोष्टीत आणि याच्यामुळे शेतकऱ्याची प्रगती थांबते. त्यामुळं सामंजस्यातून हा शेतकऱ्यांनी स्वतःहून रस्ता मोकळा करून घेण्याचा निर्णय केलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही त्यांना समजून सांगितलं आणि त्यांनी मोठ्यापणाने दोन्ही बाजूंनी ऐकलेलं आहे. ऍक्च्युली दोघेही एकमेकाचे जवळचे नातेवाईक आहेत, त्यांना तुम्हीच विचारू शकता त्यांच्या काय भावना आहेत. आता रस्त्याचा प्रश्न मिटल्यावर यांना रोजचं जे दडपण होतं मनावर, एकामेकाकडे जाता येता राम राम सुद्धा न करणं, तर ते आता त्यांचा प्रश्न बऱ्यापैकी मिटला असेल असं मला वाटतं. त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकू शकाल.
बंद होता, तर साहेबांनी मध्यस्थी करून आणि साहेबांनी समजून सांगून आम्ही तो रस्ता 30-35 लोकांचा जो प्रश्न होता रस्त्याचा, तर आम्ही ते साहेबांच्या माध्यमातून तो रस्ता आज मी, अभिजित बोडखे आणि हे शंभू गायकवाड आम्ही मिळून रस्त्याचा प्रश्न हा म्हणजे सामंजस्याने रस्ता हा साहेबांच्या मदतीने रस्ताच आम्ही दिलेला आहे. तरी आम्ही साहेबांच्या म्हणजे प्रशासनाचा आभार मानतो सर्वांच्या.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या 45 जी पालखेड चारी आहे, पालखेड चारीवरील ही वन इयर मायनर आहे. हा थेट अंदाज ते आपला गोदेगावचा पाट आहे तिथपर्यंत हा पूर्वीपासून होता. पाट चारी पण होती आणि रस्ता पण होता, परंतु भविष्यामध्ये 95 सालापासून या चारीला पाणी न आल्यामुळं बहुतांश शेतकऱ्यांनी ही चारी मोडली आणि रस्ता पण मोडला. आता अशी अडचण आली का वैजापूर कोपरगाव रस्ता आहे शिरगावमध्ये, तेथून तर थेट गोदेगाव शिरगाव जी शिव आहे या शिवेपर्यंत हा रस्ता बऱ्याच शेतकऱ्यांना या ठिकाणी अडचण निर्माण झाली. 25-30 शेतकरी या ठिकाणी अटकून पडले. आता खऱ्या अर्थानं बोडखे आणि गायकवाड हे एक नंबरला आहे, यांना रस्त्याची कुठलीही अडचण नाही, परंतु त्या खालील 25-30 शेतकऱ्याचा विचार करून त्यांनी एक मनाचा मोठेपणा दाखवला आणि सावंत साहेब, तहसीलदार साहेब सावंत यांचा विचार मान्य करून त्यांनी या ठिकाणी रस्त्याला 18-16 फुटाची मान्यता दिली. हे तहसीलदार साहेबांच्या या विचाराला यश आलं, याबद्दल मी सर्वांचे तहसीलदार साहेबांचे आभार मानतो.